जिल्हांतर्गत बदल्या 2025 संच मान्यतेचा निकाल RDD न म्हणजे ग्रामविकास विभागानं प्रत्येक जिल्हा परिषदेला पाठवलेले पत्र आणि आजची बदली अपडेट प्रक्रिया काय असणार आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, काल 30 जुलै 2025 अशी तारीख होती. काल मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी होणार होती. मात्र काल माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे झालेल्या सुनावणीत छान आर्ग्युमेंट झालेले आहेत. याचिकाकर्ते होते, याचिकाकर्त्यांनी जे बाजू मांडली होती त्याविषयी छान असे आर्ग्युमेंट झालेले आहेत. कालच्या आर्ग्युमेंटमध्ये मांडण्यात आलेल्या मुद्द्याविषयी काही कागदपत्रे माननीय न्यायाधीश साहेबांनी मागितले आहेत. ते कोणकोणती कागदपत्रे? आता प्रत्येक जिल्हा परिषदला ग्रामविकास विभागानं पत्र काढलेलं आहे. आता त्यामध्ये तोही पत्र आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे समजून घेऊया. आज ती सादर केली जाणार आहेत. म्हणजे आज 31 जुलै 2025 आजच्या तारखेला ती सादर केली जाणार आहेत. आज पुन्हा 4 वाजता राहिलेल्या पिटिशनरला म्हणजेच याचिकाकर्त्यांना माननीय न्यायाधीश साहेब ऐकून घेणार आहेत. आज पुन्हा त्याची 4 वाजता सुनावणी होणार आहेत. कालचे आर्ग्युमेंट छान झालेले आहेत. म्हणजे काल 30 जुलै 2025 चे आर्ग्युमेंट हे छानपैकी झालेले आहेत. माननीय न्यायाधीश छानपैकी म्हणजेच माननीय न्यायाधीश साहेबांकडून सकारात्मक दिसून आले, म्हणजेच बदली होणार या बाजूने निकाल लागणार आहे आणि बदली या 100% ही प्रोसेस पूर्ण होणार. आणि संच मान्यता कोणती पकडणार हे आज आपल्या निकालावरून आज 31 जुलै 2025 ला परत आज 4 वाजता परत त्याची सुनावणी आहे. ग्रामविकास विभागानं प्रत्येक जिल्हा परिषदला एक परिपत्रक पाठवलेलं आहे तातडीचं. तर कोणतं या ठिकाणी आपण पाहूया आणि समजून घेऊया. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी काढलेले परिपत्रक जो दिनांक 30 जुलै 2025 ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. सर्व जिल्हा परिषदला पाठवलेले हे परिपत्रक आहे. याचा विषय असा आहे बघा, उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या विभागाच्या शासन निर्णय 18 जून 2024 मधील तरतुदीनुसार सद्यस्थितीत जिल्हा परिषद शिक्षकांची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन 2025 बाबतची कार्यवाही ऑनलाईन पोर्टलद्वारे सुरू आहे. म्हणजे बघा, ह्या ज्या जिल्हांतर्गत बदल्या होत आहेत ते 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार होत आहेत. त्या अनुषंगाने उपरोक्त दिनांक 18 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 अंतर्गत एन्जिओप्लास्टी झालेल्या शिक्षकांना लाभ अनुज्ञेय करण्यात आला असल्यास, बघा हे जर आपण 18 जून 2024 जो GR जर पाहिला त्याचा संवर्ग 1 मध्ये जे प्राधान्यक्रम दिलेले आहेत त्यामध्ये 3 नंबरला हृदय शस्त्रक्रिया झालेले शिक्षक असा त्या ठिकाणी उल्लेख आहे. मात्र एन्जिओप्लास्टी, तर एन्जिओप्लास्टी म्हणजे हृदय शस्त्रक्रिया असलेली एन्जिओप्लास्टी असते, म्हणजे यामध्ये हृदय शस्त्रक्रिया येते. तर त्या शिक्षकांना लाभ दिला असल्यास, अनुज्ञेय करण्यात आला असल्यास, मग त्या शिक्षकांना लाभ दिला गेला असल्यास याबाबतची माहिती तात्काळ उलट टपाली शासनात सादर करायची आपणास विनंती आहे. म्हणजे बघा, आज 31 जुलै 2025 आहे, आज निकाल लागणार आहे संच मान्यतेचा निकाल आणि बदल्या संदर्भात.
तर या एन्जिओप्लास्टी झालेल्या शिक्षकांनी, काही शिक्षक बांधवांनी ते याचिका दाखल केली होती. त्यामुळे न्यायालयाने ताबडतोब याची माहिती मागवलेली आहे प्रत्येक जिल्हा परिषदेकडून ग्रामविकास विभाग मार्फत. याबाबतची माहिती तात्काळ उलट टपाली शासनास सादर करण्याची आपणास विनंती आहे. सदर माहिती न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे प्रतिज्ञापत्र दाखल करण्यासाठी, बघा, आणि ती प्रतिज्ञापत्र दाखल करण्यासाठी आवश्यक असल्यामुळे प्राधान्याने उपलब्ध करून देण्यात येईल. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे आज ही माहिती 31 जुलै 2025 ला आज 4 वाजता परत याचा संचमान्यते संदर्भात आणि बदल्या संदर्भात याचा आज निकाल लागणार आहे. त्यासाठी ही माहिती ताबडतोब मागवली गेलेली आहे. आणि आजची तारीख 31 जुलै 2025 आहे. 28 जुलै, 28, 29, 30, 31 असे 4 दिवस संवर्ग 3 वाल्यांसाठी प्राधान्यक्रम शाळा भरण्यासाठी दिलेले आहेत. आजची शेवटची तारीख आहे. जे शिक्षक बांधव राहिलेले असेल त्यांनी तो संवर्ग 3 वाल्यांनी तो फॉर्म आज भरून घ्या. या निकालाची वाट पाहू नका. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.